नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? Vaishali Santosh यूट्यूब चॅनलवर तुम्हाला सगळ्यांचं स्वागत आहे. आणि दोन दिवस मी व्हिडिओ बनवू शकली नाही, कारण माझं मेन जे आहे Excercise Challenge आहे, जे थर्टी डेजसाठी आहे, तेच मला करता येणार नव्हतं दोन दिवस, कारण मला ताप आलेला, माझी तब्येत खूपच डाऊन होती. त्याच्यामुळे मी दोन दिवस एक्सरसाइज पण नाही केली. म्हणजे मी प्रयत्न केला की चला सकाळी औष औषध घेऊन संध्याकाळी जर मला ठीक वाटलं तर मी करू शकेन एक्सरसाइज असं, पण नाही. म्हणजे माझा सॅटर्डेला उपवास होता, तो उपवास त्या दिवशी मी एक्सरसाइज केली आणि त्या दिवशी मी डंबल्सवाली एक्सरसाइज केली आणि त्याच्यामध्ये खूप एनर्जी पण लागते खरं तर, आणि माझा उपवास पण होता. तर आणि त्या दिवशी मी एक्सरसाइज एक्सरसाइज केली, जेवली आणि त्याच्यानंतर मला ताप भरून आला. आणि सकाळी उठली तर माझा आवाजच पूर्ण चेंजच पूर्ण चेंज झाला होता, म्हणजे मला बोलता पण येत नव्हतं. आणि म्हणजे शंभरच्या वरती माझा ताप गेला होता. आणि त्या दिवशी ॲक्च्युली संडे होता, त्याच्यामुळे डॉक्टर पण बंद असतात, सकाळ डॉक्टर नसतात. तर मी मे मेडिकलमधूनच औषध वगैरे, औषध म्हणजे गोळी आणली मेडिकलमधून आणि त्याच खाल्ल्या. आणि मला आईसोबत पण संडेला जायचं होतं, तर तिथेही मी जाऊ शकली नाही. आणि म्हणजे मी ठरवलंच होतं तिथे जायचंच आहे मला संडेला, असं माझं पक्कं ठरलं होतं. त्यासाठी मी स्पेशली संतोषला सांगितलं की तू संडेला सुट्टी घे, सॅटर्डेची ज्याची सुट्टी असते तर मी त्याला सांगितलं संडेला सुट्टी घे, कारण मला जायचं आहे तिथे आईसोबत त्याच्यासाठी. तर तेही मी जाऊ शकली नाही. ते पण मी विचार केलेला की मी सकाळी औषध घेईन, थोडंसं जरी बरं वाटलं तरी मी निघू शकेन, पण नाही. म्हणजे मी सकाळी किती आठ वाजता उठली होती, पण तशीच होती. म्हणजे मला मी त्या दिवशी म्हणजे फर्स्ट टाईम असं झालं की मी सकाळी अंघोळ नाही केली. ती मी अक्षरशः दुपारी थोडंसं मला रिलॅक्स जेव्हा वाटलं एकदम म्हणजे लाईटली, तेव्हा मी थोडंसं म्हटलं चला फ्रेश तरी होऊया म्हणून. म्हणजे ताकद पण नव्हती की उठू मी असं असं म्हणजे पूर्ण मी दुपारपर्यंत अशी झोपूनच होती. मग त्यासाठी मग मी थोडंसं काहीतरी म्हटलं खायला पाहिजे म्हणून मग शेवयांची जी माझी खीर बनवलेली होती तीच थोडीशी खाल्ली आणि औषध घेतलं. जे आपल्या नॉर्मल आपण टॅबलेट्स घेतो, ताप वगैरे आला तर इमर्जन्सीमध्ये आपण ज्या घरात ठेवतो त्याच गोळ्या घेतल्या. नंतर मग त्याच्यानेही मला फरक वाटत नव्हता संध्याकाळपर्यंत, म्हणून मग मी मेडिकलमध्ये फोन केला आणि त्यांना सांगितलं की मला काही औषध द्या, कारण मला ताप शंभरच्या वरती एकशे एक एकशे दोन असा ताप होता. त्या दिवशी मला म्हणजे बोलतासुद्धा येत नव्हतं, इतकं म्हणजे मला त्रास होत होता. मग आईला पण फोन करून सांगितलं की बाबा मला नाही जमणार आहे यायला. भावांना पण सांगितलं की नाही जमणार. आणि दुसऱ्या दिवशी रक्षाबंधन पण होतं, तर मी म्हटलं औषधाने जर बरं वाटलं तर दुसऱ्या दिवशी मला जाता तरी येईल रक्षाबंधनला तरी. तर तेही मला फर्स्ट टाईम मी असं झालं माझ्या लाईफमध्ये की माझ्या भावांना मी रक्षाबंधनच्या दिवशी राखी नाही बांधली. पहिल्यांदा झालं असं, पहिल्यांदा. कधीच अजूनपर्यंत म्हणजे माझ्या माझ्या जन्मापासून ते आत्तापर्यंत कधीच मी असं नाही झालं की माझ्या भावांना राखी नाही बांधली. फर्स्ट टाईम असं झाला. म्हणजे ॲक्च्युली ठरवलेलंच होतं आम्ही की मी जाणार आहे त्यांच्याकडे, आणि ते लोक त्याच्यामुळे सुट्टी वगैरे त्या लोकांनी पण घेतली नव्हती, ते त्यांच्या ऑफिसमध्ये गेले होते आणि मी जाणार आहे म्हणून. आणि त्यांनी पण मला सांगितलं की बघ तुला नसेल जमत तर तू येऊ नकोस. त्याच्याच मी त्यांना फोन केला होता, सांगितलं होतं की बाबा मला माझी तब्येत ठीक नाही आहे, पण तरी पण म्हटलं सकाळी जर मला बरं वाटलं ना तर मी येईन म्हणून. ते लोकं मला तेव्हाच म्हणाले की तू नको येऊस, तुला नाही जमत आहे तर आपण नंतर करू रक्षाबंधन, तुला जसं बरं वाटेल ना तेव्हा मग आपण क करू. मी म्हटलं ठीक आहे चालेल. तरी पण मी प्रयत्न केला सकाळी, पण नाहीच. म्हणजे त्या कालसुद्धा मला फुल डे ताप होताच. मग शेवटी मी काल संध्याकाळी म्हणजे मंडेला जेव्हा रक्षाबंधन होतं त्या दिवशी मग मी संध्याकाळी डॉक्टरकडे गेली आणि मग संध्याकाळी डॉक्टरकडे गेल्याच्यानंतर डॉक्टरांनी सांगितलं की गळ्यामध्ये घशामध्ये थोडंसं इन्फेक्शन झालं आहे. तर म्हटलं घशामध्ये कशामुळे इन्फेक्शन होऊ शकतं, पण मी तर असं काय बाहेरचं वगैरे तर नाहीच, मी खातच नाही, आणि पावसातून तर बिलकुल नाही मी बाहेर खात नाही. म्हटलं कशामुळे मला कशामुळे गळ्यामध्ये इन्फेक्शन होऊ शकतं? तर ते म्हणाले की काहीतरी आंबट वगैरे खाणं किंवा काही असं झालं असेल. तर मला आठवलं की मी अळूवडी बनवली होती, त्याच्यामध्ये माझं चिंच खरं जास्त झालं होतं थोडंसं, कारण मला अळूवडी थोडीशी आंबट आंबट लागली होती. संतोष पण म्हणाला, पण म्हटलं नसेल रे, मी पण खाल्ली तर मला पण वाटलं की थोडंसं आंबट जास्त झालं. मग मी डॉक्टरना म्हटलं मी अळूवडीमध्ये थोडंसं आंबट जास्त झालं म्हणून तर नाही ना असं झालं. तर म्हणजे होऊ शकतं असं पण, कारण का चिंच आहे ना ते, आणि मला चिंचचं थोडंसं आहे, चिंच मला जास्त खाल्ली ना का मला नाही जमत. एक मिनिट हा, कोणाचा तरी फोन येतो आहे. हां, आता जस्ट माझा फोन झाला अटेंड करून. म्हणजे माझ्या लाईफमध्ये मी फर्स्ट टाईम असं केलं की माझ्या भावांना मी राखी बांधायला त्यांच्याकडे गेली नाही म्हणून. तर आता बघेन मी आता मोस्टली संतोषा सुट्टी असेल तेव्हाच जाईन, कारण का ट्रेनने जाणार आहे. ह्या ह्यावेळेस मला ट्रेनने जायचं आहे आणि केसरला घेऊन मला एकटीला जायला जमत नाही खरं तर ट्रेनने. त्याच्यामुळे मग म्हटलं संतोषची सुट्टी असेल तेव्हाच जाईन, मग त्या दोघांना राखी बांधेन त्या दिवशीच मग असं. आणि केसरला पण तिचा छोटा भाऊ आहे, म्हणजे माझ्या माझ्या पाठचा जो भाऊ आहे त्याचा छोटू जो आहे त्याचं नाव आहे गोंड्या, आम्ही त्याला म्हणतो, त्याचं नाव आहे श्रेयस. तर त्याला पण राखी बांधायची असते केसरला. तर केसरला तर खूपच राग आला होता कारण घेऊन नाही गेली म्हणून. मी म्हटलं अगं पण माझी कंडिशन नाही आहे <laughs> त्याच्यामुळे आपण जात नाही आहोत, नाहीतर काय मला पण नाही आवडत असं. आणि त्या दिवशी राखी बांधण्याचं हे वेगळंच असतं ना खरं तर, ते वेगळंच एक त्यात तो दिवसच वेगळा असतो ना. नंतर बांधणं आणि त्या दिवशी बांधणं हे खूप वेगळं असतं. तर त्याच्यामुळे म्हटलं ठीक आहे, आता फर्स्ट टाईम असं झालं, ठीक आहे म्हटलं आपण जाऊ मध्ये, तेव्हा मग आपण रक्षाबंधन करू. आता असं पण आपल्या मनाने आपल्याला रक्षाबंधन करायचं ना, त्यासाठी काय आपण कधीही करू शकतो तसं तर.
तर असं तर आज म्हटलं, आज पण मला एकदम ठीक असं नाही आहे पूर्णतः. तुम्हाला माझ्या आवाजावरून वाटतच असेल की मी अजूनसुद्धा पूर्णतः बरी झालेली नाही आहे. म्हणजे आज सकाळपासून पण मला थोडंसं तर सर्दी वगैरे पण आहेच. पण आता म्हटलं की आज तरी आपण करूयाच Exercise. Santosh मला म्हणत होता नको करू आज Exercise, पण म्हटलं नाही, मी आजपासून परत चालू करते Exercise करायला. माझे थर्टी डेज कंप्लीट <laughs> करायचे आहेत मला. आता दोन दिवसाचा गॅप झाला आहे, तर आता आपण नाईन्टीन डेज आजपासून स्टार्ट करूया, आहे की नाही? म्हणजे असं मध्येच आपण सोडून नाही द्यायचं एकदम पूर्णच ना. चला म्हटलं आजपासून आपला नाईन्टीन डेज आपण स्टार्ट करूया, आहे की नाही? तर चला आता माझी Exercise मी आता सुरू करते. सध्या मी थोडे दिवस डंबल्स पण म्हटलं करूया नको, कारण काल माझ्या हातामध्ये हातामध्ये नाही सॉरी पाठीमध्ये इथे या साईडला क्रॅम्प आला होता, त्याच्यामुळे त्याचं पण औषध मी मग घेतलं डॉक्टरांकडून. म्हटलं मला इथे दुखतंय पाठ, हात आणि पाठच्या असं आपलं असतं ना तिथे असं दुखतंय, तर त्यासाठी पण घेतलं. तर म्हटलं आठवडाभर मी आता सध्या तरी नको घेऊया डंबल्स. आणि मला असं मान खरं असं नाही होत होतं, कारण आज होत आहे ते औषध घेतल्यामुळे थोडा शेक दिला तेव्हा बरं वाटलं ते करून. तर आता पुढची Exercise आज विसरते मी Exercise. झालं करून.
हे ब्रिदिंगवाली एक्सरसाइज केली ना, इतकं मस्त वाटतं ना. आणि आता माझी आजची नाईन्टीन डेजची एक्सरसाइज मी आज केलेली आहे दोन दिवसाच्या नंतर. आणि आज मला एक्सरसाइज करून खरं इतकं बरं वाटतंय ना. दोन दिवस मला एक्सरसाइज करायला भेटत नव्हतं, असं वाटतं कधी करते मी एक्सरसाइज, कधी बरी होणार मी आणि कधी चालू करणार. तर आज पण मला सकाळपासून खरं एवढं ठीक नव्हतं वाटत, दुपारच्या नंतर थोडंसं मला ठीक वाटायला लागलं. म्हटलं मी आज करते एक्सरसाइज, मला चैनच पडत नव्हती एक्सरसाइज केल्याशिवाय. सो आज फायनली माझी एक्सरसाइज झालेली आहे. आता उद्यापासून मी नक्कीच एक्सरसाइज परत माझी कंटिन्यू होईल. बाकी आता जेवण आज काय डाळ भात आणि भाजीच बनवलेली आहे. आज चवळीची भाजी बनवली, चवळीच्या शेंगांची भाजी. बाकी आज आजच्या दिवसासाठी एवढाच व्हिडिओ. बाकी तुम्हाला कसे वाटेल व्हिडिओ नक्की मला कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओ आवडला तर त्या व्हिडिओला लाईक करत जा आणि कोणी नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच आम्हाला सपोर्ट करत राहा. आणि हा व्हिडिओ पाहिला तर मनापासून सगळ्यांचे धन्यवाद. Thank you so much. Bye, good night. आणि परत उद्या भेटू आपण. बाय.